विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आजचं विचारपीठ हे अगदी भरगच्च आणि वजनदार आहे. तितकंच या सभागृहात बसलेले सर्व मान्यवर देखील तितकेच प्रतिभावंत आहेत. सर्वांचं हार्दिक स्वागत. चळवळीतला माणूस आहे त्यामुळे फारसं वागता येत नाही ताटकण्याचं असल्यामुळे. कविवर्य गंगाधर अहिरे यांच्या आम्ही लोक आणि हिंस्र कळपाच्या कविता या कविता संग्रहाचं आज प्रकाशन आहे. नाशिक हे चळवळीचं गाव आहे आणि या गावाने अनेक सामाजिक परिवर्तनाचे लढे, अनेक प्रयोग या शहराने, या जिल्ह्याने पाहिलेले आहेत. बुद्धाचा इतिहास रेखाटणाऱ्या त्रिरश्मी लेणी, या त्रिरश्मी लेण्यांच्या कवेमध्ये वसलेलं हे गाव, ज्योतिबांच्या सत्यशोधक जलसा, त्या जलशातील इथल्या नागरिकांचा कृतिशील सहभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळाराम मंदिर प्रवेशाचं आंदोलन, मुखेडचा सत्याग्रह आणि येवला येथील धर्मांतराची घोषणा यामुळे या जिल्ह्याचा इतिहास हा समृद्ध झालेला आहे. सत्यशोधक जलसे आणि आंबेडकरी जलसे यांनी परिवर्तनाच्या चळवळीचं तत्वज्ञान हे साध्या सरळ भाषेत सामान्य माणसापर्यंत पोहोचवलं आणि इथली सांस्कृतिक भूमी सुपीक केलेली. प्रत्यक्ष बाबासाहेबांनी ज्यांच्याबद्दल म्हटलं की माझी दहा भाषणं आणि भीमराव कर्डकांचा एक जलसा हा सारखा आहे, असे भीमराव कर्डक या नाशिक जिल्ह्यातले. मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे असं म्हणणारे आणि सांगा मला टाटा बिर्ला बाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, असा सवाल विचारणारे वामनदादा कर्डक याच नाशिक शहरातले. वेदाधी तू होतास म्हणणारे बाबुराव बागुल याच नाशिक शहरातले. हे माणसाचं माणूसपण जागवणारे दिग्गज साहित्यिक इथल्या क्रांतिकारी मातीची उपज आहे आणि त्याच मातीची एक उपज म्हणजे कविवर्य कुसुमाग्रज सुद्धा. कर्मवीर दादासाहेब गायकवाड, शांताबाई दाणी यांनी बाबासाहेबांचे विचार तळागाळात पोहोचवले. सामाजिक राजकीय सभेआधी जलसा आणि भीमगीतांचा कार्यक्रम असायचाच. अशा वेळी इथल्या वाड्या वस्त्यांवरील पोराटोरांच्या ओठांवर आंबेडकरी गाणी, भीमगीते आणि या गाण्यांमधून चळवळ झिरपत गेली. आणि याच चळवळीचे एक प्रॉडक्ट म्हणजे आजचे उत्सवमूर्ती गंगाधर अहिरे. गंगाधर एक बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. ते लोकगीतांचे अभ्यासक आहेत, ते नाटककार आहेत. घाशीराम कोतवाल या नाटकामध्ये त्यांनी नाना फडणवीसाची भूमिका केली, त्यामुळे ते एक उत्कृष्ट नट आहेत, अभिनेते आहेत. कवी म्हणून ते सुपरिचित आहेत, स्तंभलेखक आहेत, समीक्षक आहेत, चिंतक आहेत, व्याख्याते आहेत, साहित्यिक उपक्रमांचे उत्कृष्ट संयोजक आहेत. परिवर्त या त्रैमासिकाचे ते संपादक आहेत. परिवर्त बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत. विद्यार्थी जीवनातच सामाजिक आणि राजकीय भान आल्याने प्रशिक विद्यार्थी संघाची स्थापना त्यांनी त्यांच्या सहाध्यायी मित्रांसोबत केली होती. भारिप बहुजन महासंघाचे ते जिल्हाध्यक्ष होते. उपजीविकेकरता अर्थशास्त्राची प्राध्यापकी करून ते नुकतेच सेवानिवृत्त झालेले आहेत. जीवनातील सर्व क्षेत्रांचा अनुभव आणि रसरसून स्वाद घेणारे हरफनमौला व्यक्तिमत्व गंगाधर अहिरेंचं आहे. एका जीवघेण्या अपघातानंतर सुद्धा दुप्पट ऊर्जेनं झपाट्याने कार्यरत असलेला हा अफलातून कलावंत कार्यकर्ता आहे. झाडाला पानं फुटावीत तशी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याला कविता फुटते. सामाजिक आशयाची सकस कविता लिहिणाऱ्या कवींची नाशकामध्ये मांदियाळी आहे. आपण जे लिहितो, ज्यांच्यासाठी लिहितो ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे या इराद्याने दिवंगत कवी अरुण काळे यांच्या नेतृत्वात नाशिक येथे अरबाट चरबाट ग्रुप आम्ही स्थापन केला होता. नाशिक शहरातील झोपडपट्ट्या, जिल्ह्यातील वाड्या वस्त्या येथे अरुण काळेसोबत दिवंगत कवी कैलास पागरे, काशनाथ वेलदोडे, प्रदीप जाधव, मी आणि गंगाधर अहिरे आम्ही कविता रस्त्यावर हा कार्यक्रम करायचो. त्या कार्यक्रमाला आम्हाला स्टेजची गरज नसायची, लाऊडस्पीकरची गरज नसायची, फक्त प्रेक्षकांचा सहभाग आणि त्यांचा भरपूर प्रतिसाद आम्हाला मिळायचा, तो पुरेसा असायचा. कुठलंही मानधन न घेता स्वतःच्या खर्चातून प्रवास खर्च करून आम्ही जिल्ह्यामध्ये त्या काळात फिरलो. आणि गाता गळा आणि मुळातच परफॉर्मन्स आर्टिस्ट असल्यामुळे गंगाधरकडे या कार्यक्रमाची सूत्र असायची. गंगाधरचा सीमा सरकतायत हा पहिला काव्यसंग्रह एकोणीसशे चौऱ्याण्णवला आला. त्यानंतर त्याचे सात वैचारिक संपादित पुस्तक आली. त्यामध्ये समता संघर्षाची पन्नास वर्ष हे दोन हजार सहाला, अरुण काळे व्यक्ती आणि वाङ्मय हे संपादित पुस्तक दोन हजार सहाला, उभा माणूस पेटवा हे वैचारिक पुस्तक दोन हजार दहाला, वादळाचे शिलेदार हे व्यक्तिचित्रांचं पुस्तक दोन हजार वीसला, कोरोना सर्पकाळातील काही कविता हे संपादित काव्यसंग्रह दोन हजार एकवीसला, उजेडाचा जागर हे वैचारिक पुस्तक दोन हजार एकवीसला, चिंतनाच्या तळाशी हे समीक्षा पुस्तक दोन हजार बावीसला, अशी आठ पुस्तकं गंगाधरची आजतागायत प्रसिद्ध झालेली आहेत. आणि या पुस्तकासोबत गंगाधर अहिरे यांचा गौरव ग्रंथ धुरंधर हा देखील प्रकाशित झालेला आहे. तीस वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर त्यांचा दुसरा कविता संग्रह आम्ही लोक आणि हिंस्र कळपाच्या कविता आज प्रकाशित होतोय. हा कविता संग्रह गंगाधर यांच्या भाषिक प्रयोगशीलतेचे आणि वैचारिक प्रगल्भतेचे सर्वस्पर्शी प्रतिभेचे संचित आहे. आदिवासी पाड्यांपासून ते संसद पीठापर्यंत प्रश्नांचा जागर करणारी ही कविता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान अर्पण केलं, त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. या संविधानाच्या उद्देशिकेची पहिली ओळ म्हणजे आम्ही भारताचे लोक ही आहे. हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. याच भारताच्या लोकांचं आजचं वास्तव काहीसं चिंताजनक आहे. मागील तीस पस्तीस वर्षात भ्रामक प्रचार जालात इथला कॉमन मॅन गुरफटला गेलाय आणि गेल्या दहा वर्षात आम्ही भारताचे लोक यात आम्ही विरुद्ध ते अशी विभागणी होऊन हा वाद बरबटलाय. इतका बरबटलाय की संविधानाने दिलेलं आचार स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, उच्चार स्वातंत्र्याच्या चिंधड्या उडाल्या. जो आपल्या जात, धर्म, पंथाचा नाही, मताचा नाही, पक्षाचा नाही, जो विरोधक आहे तो देशद्रोही अशी मांडणी करणाऱ्या प्रचार यंत्रणा उभ्या राहिल्या. विरोध करणाऱ्याला चिरडून टाकणाऱ्या स्वयंघोषित देशभक्त सेना वाढतायत. जेव्हा मठ्ठपणा म्हणजे देशभक्ती असं समजलं जातं तेव्हा बुद्धिमत्तेचा वापर करणं असुरक्षित असतं. अशा काळात मानवता हेच जीवनाचे आधारभूत तत्वज्ञान मानून वाटचाल करणाऱ्यांची कुचंबना होते. अनेक स्तरावर वाचिक, शारीरिक, वैचारिक, बौद्धिक हिंसेला सामोरं जावं लागतं. झुंडीच्या दडपशाहीला बळी पडणाऱ्यांची संख्या वाढते. मॉब लिंचिंग केवळ शारीरिक होतं असं नाही आणि केवळ ते विरोधक छावणीतून होतं असंही नाही. हळूहळू समाजाचे विचार करणारे इंद्रिय नष्ट होऊ लागले आहे की काय याची शंका यावी इतकी घसरण झालेली आहे. ज्यांच्याकडे आशेने पाहावे ते एकतर स्वतःच गोंधळलेले आहेत किंवा दुसऱ्या गल्लीत स्थिरस्थावर झालेले आहेत. भूमिका बदलण्याची शर्यत चालू असताना उंच आवाजात स्वतःची भूमिका ठामपणे मांडणारे काही लोक आहेत जे हिंस्र कळपांना अंगावर घेत आहेत. मानवी हक्क दडपणं, शैक्षणिक संस्था खिळखिळ्या करणं, जनसंपर्काची माध्यमं बटीक बनवणं, बुद्धिवादी आणि कलावंत यांचा तिरस्कार करणं हा ज्यांचा एस ओ पी आहे त्यांच्या विरुद्ध सातत्याने सत्य मांडत राहण्याचं धाडस दाखवणारे काही लोक अद्यापही जिवंत आहेत.
एकोणीसशे सत्याऐंशीला चीनमधल्या तियानमेन चौकामध्ये लोकशाही विद्यार्थ्यांचं ज्यावेळेस आंदोलन चालू होतं आणि हे आंदोलन चिरडण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी त्यावेळेस रणगाड्याचा ताफा त्या चौकामध्ये उतरवला होता. हा ताफा अडवण्याचं धैर्य एका सामान्य माणसाने दाखवलं होतं. ते चित्र आजही आपल्या डोळ्यासमोर असेल. एक साधा पांढरा शर्ट, काळी पॅन्ट घातलेला, हातामध्ये एक पिशवी, बहुतेक किराणा सामान घेऊन चालला असेल कदाचित. ती पिशवी हातात घेतलेला एक माणूस त्या रणगाड्याच्या ताफ्यासमोर उभा राहिला आणि काही क्षण तो ताफा थांबला. त्या माणसाचं नाव कुणालाच माहीत नाहीये, त्याचं पुढे काय झालं हे कुणाला माहीत नाहीये. पण एक साधा माणूस रणगाड्याच्या पाशवी शक्ती प्रदर्शनाची हवा काढू शकतो हे दृश्य आजवर कोणी विसरलेलं नाहीये. आपल्याला याच साध्या माणसांची मोठ बांधायची. राजा नागडा आहे हे ओरडून सांगणाऱ्या लहान पोरांच्या कण्यात ताकद द्यायची. मार्टिन निमोलरची एक खूप प्रसिद्ध कविता आहे. त्या कवितेची पहिली ओळ आहे की आधी ते कम्युनिस्टांसाठी आले, त्यावेळी कुणीही काहीच बोललं नाही. ही कविता ज्यावेळेस शेवटाकडे येते त्यावेळेस शेवटची ओळ अशी आहे की अखेर ते माझ्यासाठी आले आणि माझ्यासाठी बोलणारं कुणीच उरलं नव्हतं. हे भीषण भविष्य खरे होऊ द्यायचं नसेल तर आम्ही भारताच्या लोकांनी हिंस्र कळपाशी झुंज द्यावी लागेल. कोणी असो अथवा नसो, पण फुले आंबेडकरी विचार शेवटच्या माणसापर्यंत साठी बोलत राहील, भांडत राहील, हे ठामपणे अधोरेखित करणारा हा कविता संग्रह गंगाधर अहिरेच्या सर्जनशीलतेचा आविष्कार आहे. गंगाधरच्या कवितांवरती संतोष बोलणारच आहे, डहाके सर बोलणार आहेत, कांबळे सर बोलणार आहेत, त्यामुळे कवितांची ती जबाबदारी मी संतोषकडे सोपवतो आणि आजचं प्रास्ताविक थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कळपातल्या कविता वाचत असताना यातली प्रत्येक कविता आपल्यासमोर सादर करावी अशी आहे. मी जी कविता पहिली आपल्यासमोर सादर करणार आहे ती कविता आपल्याला अहिरे सरांच्या आवाजातच ऐकायला आवडते, पण इथे तिचं सादरीकरण मला करणं भाग आहे, कारण मला असं वाटतं की कुठल्याही मालिकेला, कुठल्याही चित्रपटाला जसं टायटल सॉन्ग असतं तसं ही कविता या हिंस्र कळपातल्या काव्यसंग्रहाची टायटल सॉन्ग आहे असं मला वाटतं आणि म्हणून ही कविता आपल्यासमोर. आला कळप कळप त्यानं घातली चडप, जीव कोवळा कोवळा रक्ताळला सरे आम.
आला कळप कळप त्यानं घातली झडप, जीव कोवळा कोवळा रक्ताळला सरेआम. माणसाच्या रे वेशात वैरी नाचले कुदले, सूर्याचे सात घोडे दाही दिशांनी पांगले. आले गेले मोर्चेवाले आले आले महाराजे, आले गेले मोर्चेवाले आले राजे महाराजे. काही बाही गरजले फोटो पानो पाणी आले. पाना आटला आटला फोड फुटला फुटला, पाना आटला आटला फोड फुटला फुटला. पदरात जपलेला दिवा रातीत विजला, पदरात जपलेला दिवा रातीत विजला. नव्या कोऱ्या ग्लोबलात इथं मनुच गारुड, नव्या कोऱ्या ग्लोबलात इथं मनुच गारुड. बेनविख उगवते भूमी होते रक्त रोड, बेनविख उगवते भूमी होते रक्त रोड. आला कळप कळप त्यानं घातली झडप, जीव कोवळा कोवळा रक्तळला सरेआम. जीव कोवळा कोवळा रक्तळला सरेआम. धन्यवाद.